राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शिवाजी पुतळ्याजवळ मूक आंदोलन. छत्रपतींचा पुतळा दुर्घटना प्रकरणी दोषींवर कार्यवाहीची मागणी. केवळ आठ महिन्यातच पुढचा पडतो कसा? राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा सवाल. वर्ध्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे मूक आंदोलन करण्यात आले. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दुर्घटना प्रकरणी हे मूक आंदोलन करण्यात आले. पुतळा उभारणी करताना अक्षम्य दुर्लक्ष तसेच त्रुटी झाल्याचे म्हणत दोषींवर कार्यवाही करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या जिल्हाध्यक्ष पदाधिकाऱ्यांची उपस्थिती यावेळी होती. मूक आंदोलन करून पुतळा दुर्घटना प्रकरणाबाबत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना निवेदन पाठवण्यात आले.
मागील दोन दिवसा अगोदर मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील महाराष्ट्र राज्याचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पूर्णाकृती पूर्णाकृती पुतळा उभारला होता, त्या पुतळ्याचं ढासळला आणि त्या ढासळलेल्या पुतळ्याचं ज्यांनी बांधकाम केलं ते निकृष्ट दर्जाचं होतं आणि, आणि ते ज्यांनी बांधकाम केलं अशा जे कोणी दोषी आहे त्या दोषीवर कारवाई होण्यात व्हावी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मूक मोर्चाचं आणि आंदोलनाचं आज प्रत्येक ठिकाणी मूक आंदोलन आणि या महाराष्ट्र राज्याचे उप मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब तसेच या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना या निवेदनाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आज Wardha जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस आज या मूक मोर्चाच्या माध्यमातून सन्माननीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आज या निवेदनाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांना जे कोणी दोषी असेल त्या दोषींवर कारवाई करण्यात यावी, हीच आज या मुकमोर्चाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मागणी करत आहोत.
पुतळ्याबाबत
विरोधकाकडून कुठलेही ते होतच राहणार, आरोप होतच राहणार, परंतु त्या काय तथ्य आहे की नाही आहे हे यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्यांच्यावर कारवाई, कठोर कारवाई करण्यात यावी, हेच आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून सांगावायचं आहे.